बार्शी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या वतीने पांडे चौकात रविवारी रात्री भव्य सभा पार पडली. बार्शी नगरपालिका निवडणुकीत 42 नगरसेवक पदांसह नगराध्यक्षपदासाठी चुरशीची लढत रंगली असून भाजपच्या तेजस्विनी कथले नगराध्यक्षपदाच्या रिंगणात आहेत. शहरातील मुख्य चौकातील या सभेला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी केंद्रात भाजप, राज्यात महायुती आणि बार्शी नगरपालिका महायुतीच्या ताब्यात आल्यास शहराचा झपाट्याने विकास होईल असा विश्वास व्यक्त केला. विशेष म्हणजे स्वतःला फडणवीस यांचे बिअरर चेक म्हणून ओळखले जाते असे सांगत त्यांनी मतदारांमध्ये उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न केला. बार्शी विधानसभा मतदारसंघातील राजकारणात माजी आमदार राजेंद्र राऊत आणि विद्यमान आमदार दिलीप सोपल यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली आहे. 2019मध्ये अपक्ष म्हणून विजयी ठरलेले राऊत आणि 2024मध्ये उबाठा शिवसेनेचे दिलीप सोपल यांच्या उपस्थितीने बार्शी नगरपालिका निवडणूक अधिकच चुरशीची झाली आहे. आजी माजी आमदारांच्या थेट सहभागामुळे बार्शीतील राजकीय वातावरण तापले असून निकालांवर सर्वांचे लक्ष लागले आहे.
एवढ्याच गोष्टी तुम्हाला नम्रपणाने सांगतो, माझ्यावरती फक्त विश्वास ठेवा, तुम्ही विश्वास ठेवा. इथनं पुढं भारतीय जनता पार्टीचं सरकार राहणार, किमान म्हणजे फडणवीस साहेबांच्या हातात काठी पर्यंत, बरोबर आहे. आणि फडणवीस साहेबांचा बिअर चेक तुमच्या गळ्यातलं ताईत राजभाऊ होता, एवढं फक्त लक्षात. आणि ह्या गोष्टी त्यांना कळल्या, राजीवच्या डोक्यात काही तर चुक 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 करायला लागलं. लगेच त्यांनी जयाभाऊला पाठवलं बार्शीला. जयाभाऊ, राजभाऊ तुमचा जिगरी दोस्त आहे, जाऊ म्हणजे काय तर राजभाऊच्या डोक्यात वेगळं सुरू सुरू झालं. राणादादाला घरी पाठवलं. राजभाऊ, असा कुठलाही निर्णय तुम्ही घेऊ नका, या परिस्थिती जनता वाऱ्यावरती सोडा. मी तुम्हाला हा शब्द देतो मित्रांनो, माझ्या आयुष्यात शेवटचा श्वास असेपर्यंत मी तुमची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत केली, भविष्यात पण करणार. आता तर मी जिद्दीने पेटलो, तुम्हाला सांगतो. आता तर माझ्या वाट्यात जावंच एका गाणी मी आणि आहे. तुम्ही विनाकारण विकासाच्या माझ्या माया पायात पाय किती पण घाला, मी खत आहे, पण या बार्शी तालुक्यातल्या गोरगरीब लेकरांच्या पायात पाय घालू नका. माझी नम्रपणे विनंती आहे तुम्हाला की ह्या लेकरांनी काय केलं तुमचं? आज आपण 10-12 हजार 3 लेकरं काम करतात, 32 पोरांनी आत्महत्या केली मित्रांनो. आज या बार्शी तालुक्यामध्ये सगळं वसाहत मारणार होतं, सगळं बघा जाऊन तुम्ही उपळा वगैरे इकडे ज्या गावामध्ये प्यायला पाणी नव्हतं, जिथं जनावरांना पाणी नव्हतं, शेतात पाणी यायला लागले, सगळे शेतकरी आनंदामध्ये, सगळ्यांची शेती सोन्यासारखी पिकायला लागली.